नमस्कार मित्रांनो, आजची आपली रेसिपी आहे एकदम सोपी, कमी साहित्यामध्ये होणारे ज्युसी, टेस्टी आणि सगळ्यांचे फेवरेट असे चिकन मोमोज. चला तर वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया.
चला तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत चिकन मोमोज. एकदम सोप्या आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. त्यासाठी मी इथे घेतला आहे हा चिकनचा खिमा आहे, बोनलेस चिकनचा खिमा करून घेतला आहे एक वाटी. त्यामध्ये एक वाटीभर असा कांदा घ्यायचा आहे बारीक चिरलेला. हा कांदा मी मध्यम आकाराचा घेतला होता. त्यानंतर त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत भरपूर सारी अशी वाटीभर कोथिंबीर. त्यानंतर ह्यामध्ये आपण टाकणार आहोत आलं लसणाची पेस्ट. एक चमचाभर आलं लसणाची पेस्ट टाकून घेत आहे इथे मी. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत डार्क सोया सॉस घेतला आहे मी एक चमचा. तर ह्यामध्येच आपण टाकणार आहोत थोडंसं बटर. हे बघा, हे बटर टाकलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये जाणार आहे काळी मिरी पूड. एक चमचा काळी मिरी पूड इथे टाकून घेत आहे मी. त्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत आपण चीज. मी इथे बारीक चिरलेले चीज, क्यूब चीजच घेतला आहे. तुम्ही इथे कुठलंही चीज तुमच्याकडे जे असेल ते उपलब्ध यूज करू शकता. त्यानंतर ह्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत चवीनुसार मीठ. त्यानंतर ह्यामध्येच टाकणार आहोत थोडंसं तेल. मी इथे एक चमचाभर तेल टाकून घेते आणि थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. आलं लसणाची पेस्ट बनवलेली, त्याचं मिक्सरच्या भांड्यामधलं धुतलेलं पाणी घेतलं आहे मी इथे. अगदी थोडंसं पाणी टाकलं आहे, म्हणजे त्यामुळे काय होईल, आपले जे चिकनचे बॅटर जे आहे मोमोजचं ते छान असं ज्युसी बनेल. आता हे सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हे चिकन मोमोजचं जे बॅटर आहे ते बनवून तयार होईल. चिकन मोमोज जे आहेत ते सगळ्यांनाच आवडतात, सगळे आवडीने खातात आणि लहान मुलांना मोस्टली आवडतात. लहान मुलं देखील आवडीने खातात, म्हणून मी इथे हिरवी मिरची नाही वापरली आहे, तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता. चला तर आता हे आपलं बॅटर जे आहे ते बनवून तयार आहे. आता आपण ह्याच्यासाठी मैद्याचा डव करून घेऊया. आता आपण हे मैदा घेतला आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हा मैदा मळून घ्यायचा आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हा मैदा मळून घेऊया. ज्याप्रमाणे आपण चपातीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे आपण मळून घ्यायचं आहे. आधीच पटकन जास्त पाणी नाही टाकायचं, कारण मैदा लगेच चिकट होतो. तुम्ही इथे मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ वापरायचं असेल तर सुद्धा तुम्ही वापरू शकता.
छान मळून मळून घ्यायचा आहे मैदा आणि मैदा चांगला मळून एक अर्धा तास तरी आपण बाजूला ठेवून द्यायचा आहे.
मैदा जो आहे तो झाकून ठेवायचा आहे, त्यामुळे तो छान असा फुलतो. चला तर हा झाकून ठेवूया.
अर्धा तास आपण हे रेस्ट करून घेतलं आहे. आता आपण हे परत छान असं मळून घेऊया. परत मळताना थोडंसं मैदा घेऊन मळूया.
10 मिनटं तरी मैदा जो आहे तो चांगला असा मळून घ्यायचा, म्हणजे छान अशा आपल्या पुऱ्या लाटल्या जातात.
आपला मैदा चांगला असा मळून झाला आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. सगळे गोळे बनवून तयार आहेत. आता आपण हे लाटून घेऊया, ज्याप्रमाणे आपण पुरी लाटतो त्याचप्रमाणे. थोडासा मैदा भरभरून आपण हे पुरीप्रमाणे लाटून घेऊया.
आपण ज्याप्रमाणे पुरी लाटतो त्याचप्रमाणे लाटून घेतले आहे मी आणि खूप जास्त पातळ देखील नाही लाटायचं आहे. आता आपण ह्यामध्ये फिलिंग भरून घेऊया.
आपण जे मगासचं फिलिंग बनवून घेतलं आहे ते फिलिंग आपण ह्यामध्ये आता घालून घेऊया. एक चमची घालून हे असं दोन्ही ह्याचे एजेस जे आहेत ते बंद करून घ्यायचे. एकदम इझी असा मी तुम्हाला शेप दाखवते. हे असं दोन्ही साईडून करंजीसारखं बंद केलं की हे दोन्ही जॉईन करायचे टोक, की आपला हा एक मोमोजचा शेप बनून तयार आहे. बघा, खूप छान असा दिसतो आणि पटकन बनतो. आता आपण हे सर्व ह्याचप्रमाणे बनवून घेऊया. हे बघा, सगळे ह्या प्रकारे आपण हे मोमोज जे आहेत ते बनवून घेतले आहेत. सगळे मी सेमच आकाराचे बनवले आहेत आणि अगदी पटकन आणि असे झटपट असे हे बनवून तयार होतात आणि करण्यासाठी सुद्धा एकदम सोपे आहेत. हे बघा, आणि आकारसुद्धा खूप छान दिसत आहे. चला तर आता आपण हे स्टीम करून घेऊया. तुम्ही हे स्टीम करण्यासाठी इडलीच्या भांड्यामध्ये स्टीम करू शकता किंवा तुम्ही एखाद्या टोपामध्ये जाळीवरती ठेवून त्यावरती सुद्धा स्टीम करू शकता. हे माझ्याकडे इडली पात्र आहे, ह्यामध्ये मी पाणी गरम करून घेत आहे आणि आपल्याकडे ही जी जाळी आहे ह्याला आपण ग्रीस करून घेऊया ऑइलने. आणि ह्यामध्ये आपण जे तयार करून मोमोज घेतले होते ते ठेवून घेऊया एक एक करून. मोमोज एकमेकांना चिकटणार नाही असे ठेवायचे, नाहीतर मग ते स्टीम झाल्यानंतर चिकटतात एकमेकांना, म्हणून थोडे लांब लांबच ठेवून घ्यायचे. अशा प्रकारे आपण हे सर्व मोमोज स्टीम करून घेऊया. मोमोज आपण स्टीम करताना मीडियम फ्लेमवरती एक 15 ते 20 मिनटं स्टीम करून घेणार आहोत. चला तर मोमोज पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता
हे मोमोज बनवून तयार आहेत. हे बघा, आपण खाली तेल लावल्यामुळे अगदी अलगद असे निघत आहेत. हे बघा,
चला तर आपण आता हे प्लेटिंग करून घेऊया.
ज्युसी, चटपटीत, चविष्ट, गरमागरम असे चिकन मोमोज बनवून तयार आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच मोमोज आवडतात आणि हे असे हेल्दी, झटपट, कमी वेळामध्ये होणारे आणि कमी साहित्यात होणारे मोमोज तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बाजूचे बेल आयकॉन देखील क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग, झटपट, सोप्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येत राहील. मित्रांनो, मी अशाच अगदी झटपट आणि सोप्या रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत असते, अगदी इझिएस्ट रेसिपी. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.